नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर 8 दिवस झालं ना, म्हणजे हो 8 दिवस झालं ना मी ब्लॉग टाकलाच नाही आहे. कारण कसं ना मला म्हणजे जमलंच नाही टाकणं, व्हिडिओ काढून शूट करणं, एडिटिंग करणं. त्याच्यामुळे तर मुलांचा आजार पण सुरू आहे, एकाचं झालं की एक, एकाचं झालं की एक, त्याच्यामुळे. तर आज म्हणलं चला आज वेपर्स मी बनवत होते आणि तुमच्याशी पण शेअर करूया म्हटलं. त्याच्यामुळं इथं ना मी 10 किलो बटाटा आणला आणि एकदम मोठ्या साईजचा बटाटा आणला मी. एकदम छान म्हणजे खूप छान भेटला मला बटाटा हा. कारण 8-10 दिवस झालं ना मी बघत होते पण म्हणावा असा बटाटा काही भेटतच नव्हता. एकदम लहान लहान साईजचा बटाटा भाजीवाल्याकडे होता प्रत्येक. तर एक ठिकाणी हा असा म्हणजे खूप छान असा हा बटाटा भेटला मोठ्या आकाराचा. कारण कसं ना मोठा बटाटा घेतला ना आपल्याला किसायला पण सोपं जाईल आणि वाळू घालायला पण सोपं जाईल. त्याच्यामुळे मोठा बटाटाच चिप्ससाठी घ्यायचा. तर इथे बटाट्यावरची सालं मी काढून घेते आणि ह्या संध्याकाळी आदल्या दिवशी आपल्याला वेपर्स करून ठेवायचे आहेत, म्हणजे चिप्स आपल्याला करून ठेवायचे. तर इथे संध्याकाळी मुलांचं म्हणजे स्वराजला विराजला खाऊ घातलं, विराजला झोपवलं, आमचे जेवणं वगैरे केले, सगळा पसारा आवरला. आणि नंतर मग इथे संध्याकाळी आम्ही ना चिप्स करायला घेतले. तर कंप्लीट नाही नाही म्हणलं तर मला ना 11 साडेअकरा वाजले होते संध्याकाळचे. तर अशा प्रकारे एकदम छान पांढरे शुभ्र असे हे चिप्स झाले होते, एकदम असे गोल गोल साईजचे झाले होते. कारण कसं ना बटाटा जर छान घेतला ना आपण चिप्स पण छान होतात. तर दुसऱ्या दिवशीचा हा सकाळचा दिवस आहे, एकदम छान असा हा दिवस मावळला आहे. आणि मस्तपैकी असं वरी टेरेसवरती आले आणि इथे हे असे चिप्स वाळू घालते मी. कारण कसं ना विराज स्वराज सगळे झोपले होते खाली आणि त्यांनी उठण्याच्या अगोदर मला ना हे पटकन घालून घ्यायचं होतं, मोठं काम होतं त्याच्यामुळे.
तर ना इथे मी चिप्स आता वाळू घालून घेते, कारण संध्याकाळी खूप उशीर झाला होता.
आणि मी लवकर उठले होते त्याच्यासाठी. तर इथं सकाळची नाही म्हणलं तर 6:30 7 वाजले होते आणि दिवस बघा एकदम असा ना आपला उजळला आहे.
आता वेळ म्हणजे असं नाही का एक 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 चिप्स असे वेपर्स.
तर आता इथं ना पटकन असे हे वेपर्स मी वाळू घालून, कसं ना करायला वेळ तेवढा लागत नाही पण वाळू घालायला ना खूप वेळ लागतो चिप्स. कारण कसं ना एक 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 आपल्याला वेपर चिप्स घालायला लागते त्याच्यामुळे. आणि एकदम असे आपण एकावर एक एकावर एक टाकले ना ते चिटकून बसतात वेपर्स एकूण एकाला, त्याच्यामुळे एक एक सुट्टी करूनच आपल्याला ते वाळू घालायला लागतात. त्याच्यामुळे मग पटकन असे मला चिप्स पटपट पटपट घालून घेत होते. कारण कसं ना विराज खाली उठल, मी वरती आले होते दरवाजा लावून आणि तो खाली उठल त्याच्यामुळे घाई करत होते मी.
आणि कावळे, चिमण्या, सकाळ सकाळ खूप छान एकदम असं थंड वातावरण आहे वरती, खूप छान थंड वाटते.
तर मस्त असं वातावरण पण खूप छान वाटत होतं वरती मला, थंडगार हवा, मस्त चिमण्यांचा किलबिलाट, कावळे, म्हणजे खूप छान वाटत होतं. कसं ना दररोजचं असं वातावरण सकाळ सकाळचं भेटतच नाही आणि आवर्जून आपण वर म्हणजे मी तर आवर्जून असं वरी मला जाणंच होत नाही त्याच्यामुळे ना. आणि कोणत्या तर निमित्तानं आज वर आलो त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि कसं ना आता गरमी, इतकी गरमी, ऊन वाढलेलं आहे आणि सकाळ सकाळी एकदम थंडगार वातावरण छान वाटत होतं. तर आता इथं पटकन अशी वेपर्सनं वाळू घालून घेते.
कारण कसं ना चाललं होतं बनवायचं का नको, बनवायचं का नको, पण म्हणलं चला आता मुलं आहेत, तेही खातील, आपल्याला पण उपवास असतो. आणि कसं ना आता एकादशी असते, म्हणजे गावाकडची जे आपली माणसं असतात त्यांना एकादशी असतात ते, त्याच्यामुळे बरंच उपवास तापास असते. त्याच्यामुळे म्हणलं चला आज वेफर्स बनवून टाकूया. आणि गेल्या वर्षी काही मी बनवले नव्हते, त्याच्यामुळे म्हणलं चला यावर्षी बनवूया. आणि कसं ना असल्या कामाला कोणी तर मदतीला पाहिजे, पण नसल्यानंतर आपल्याला एकट्यालाच करायला लागतं. त्याच्यामुळे चला ठीक आहे, कसं तर होऊन जातं, ॲडजस्ट होतं. तर जास्त वेळही लागत नाही, कारण कसं ना एकदा आणि ते गरम गरम चिप्स ना पोळतात हाताला, त्याच्यामुळे थोडंसं पांगून टाकायचे नंतर. तर आता वरती ना मी एक म्हणजे आपली दुरडी असते ना टोपली, तर ते वरती घेऊन आले होते मी एक, आणि ते वाळू घालत होते तोपर्यंत खाली दुसरं मी शिजत टाकलं होते वेपर्स पातेल्यामध्ये. म्हणलं छोट्या गॅसवरती लो फ्लेमवरती म्हणजे हे वाळून घालून जास्त ते शिजतील त्याच्यामुळे. तर असं हे तर वरून खाली खाली वरी अशा माझ्या चक्रा आज सुरूच होत्या. एकदा दोनदा खाली गेले, कारण विराज उठला का नाही, कारण कसं ना तो उठून रडेल, त्याच्यामुळे सकाळ सकाळ हे दोनदा खाली गेली आणि त्याला बघून आले उठला का नाही. पण चला आज पण त्यानं झोपला लय वेळ, त्याला पण वाटलं असेल मम्मीचं काम आहे चला झोपूया.
मला खूप वेळ लागतो, कारण एक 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 घालायचं म्हटल्यानंतर भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे मला बराच वेळ लागला.
तर बराच वेळ तो झोपला, दररोजचं काही झोपत नाही आहे, पण आज तो न बराच वेळ झोपला होता. तर तेवढ्यामध्ये माझे पटकन असं हे वेपर्सचं काम झालं.
आणि तर आत्ता वाजले 7.
तर ना हे अशा ना 2 साड्या भरल्या आता, म्हणजे भरले आहेत आणि थोडंसं असं सुकले म्हणजे वाळलेतच, बऱ्यापैकी वाळून गेलेत आहेत. तर मी दुपार वाळून घालून गेल्यानंतर दुपारी आले होते. तर हे बघा आता स्वराजनंतर स्वराज आला होता आणि त्याने पण मला ना मदत केली थोडीशी. तर अशा प्रकारे त्यांना पण तर नंतर सुट्टे होतात. हे बघा एकदम सुट्टे सुट्टे वेपर झालेत आणि एकदम पांढरे शुभ्र आणि पातळ, जास्त पातळही नाही, जास्त जाडसरही नाही, तर खूप छान असे हे वेपर्स चिप्स झाले आहेत. तर दुपारी म्हणजे 4 वाजता मी खाली काढून आणले ऊन पूर्ण गेल्यानंतर. तर चिप्स वगैरे काढून आणल्यानंतर चहा वगैरे घेतला, मुलांना दूध दिलं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक, कारण कसं ना रात्रीपासून असं म्हणजे दमल्यावानीच झालं, खालीवरी खालीवरी चक्रा करण्यात जास्त आल्या त्याच्यामुळे. तर आता म्हणलं चला संध्याकाळी स्वयंपाक आज नॉर्मल थोडंसं, कारण कसं ना स्वराजची पण तब्येत थोडंसं त्याला ना सर्दी वगैरे झाली आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला त्याला मसाला म्हणजे आपलं मुगाच्या डाळीची खिचडी करून देऊया. सकाळी दवाखान्यात पण घेऊन गेले मी, वेपर्स घातले आणि आज इतकी धावपळ म्हणजे धावपळ बरीच झाली. वेपर्स घातले, नंतर दुपारी त्याला ना दवाखान्यातून आणलं. तर आता इथे त्या दोघांसाठी ना मुगाच्या डाळीची खिचडी बनवणार आहे, एकदम म्हणजे कमी तिखट मिठाचीच म्हणा, मी तिखट काही टाकत नाही, कारण कसं ना विराज खातो, त्याच्यामुळे दोघांसाठी मी मुगाच्या डाळीची मस्त अशी ही खिचडी करून घेते.
आणि कसं आपल्या बायकांचं कसं असतं, कधी कंटाळा आला तर डायरेक्ट आपण खिचडी किंवा मसाले भात असं काहीतरी बनवून टाकतो, झटकीपट कुकरला लावलं होऊन जातं. तर म्हणलं चला आज दोघांसाठी ना पटकन मसाले भात करूया, कारण कसं ना स्वराजला औषधं घ्यायची होती त्याच्यामुळे. तर उन्हाळा काम म्हटल्यानंतर बायकांचं ना पार नाकीनऊ येतात. आणि कसं ना केलं तर आपल्याला ते खायला म्हणजे भेटणार बाहेर. मग बाहेर सगळं अवेलेबल सगळं भेटतं बाहेर, पण आपल्या घरच्यासारखं भेटत नाही आहे. त्याच्यामुळं म्हणजे घरची चव ती घरची चव असते त्याच्यामुळे. तर बाहेरून कसं कधी बनवलेलं असतं काय असतं त्याच्यामुळं, आणि घरी बनवलेलं वेगळंच असतं. मग त्याच्यामुळे शक्यतो तर आम्ही ना घरीच बनवतो हे सगळं. तर हे तर काहीच प्रमाण नाही, गावाकडं तर ना ह्याच्याहून जास्त प्रमाणात बायका बनवतात, तरी थकत नाही आहेत, कधी दमत नाही आहेत. तर खूप आनंदानं हे सगळं काम म्हणजे प्रत्येक बायकानं खूप आनंदानं हे सगळं कामं करत असतात. तर इथं मुगाची डाळ निवडून घेते मी. तांदूळ तर ह्या इंद्रायणी तांदूळ आहे, कारण कसं ना मी इंद्रायणी तांदूळच जास्त वापरते, तर कारण कसं मुलांसाठी चांगला आणि छानही लागतो इंद्रायणी तांदळाचा भात त्याच्यामुळे. तर नाही का आता हे उन्हाळ काम, नंतर म्हणजे व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, अपलोड करणं म्हणजे ना हे खूप कठीण आहे. पण त्यातून हे कसं आता मोठे मोठे यूट्यूबर आहेत, पण त्यांना फक्त ना कसं असतं ना ते एकच काम असतं त्याच्यामुळे. आणि जे आपल्या आता आपण जे हाऊसवाईफ असतात ते त्यांना आता बऱ्याच हाऊसवाईफनं यूट्यूबवर पण आहेत, यूट्यूबवर पण त्यांना व्हिडिओ आहेत, पण ते पण घर पूर्ण सांभाळून यूट्यूब चालवतात. तर इथं ही ट्रिक ना तुम्हाला सांगते मी. तर जेव्हा आपण ना असं ना मोकळा मसाले भात कुकरला लाव आणि शिट्टीतून कसं बाहेर पूर्ण पाणी येतं ना, तर काय करायचं, जे ते छिद्र असतात ना त्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकायचं आणि नंतर आपण झाकण लावून घ्यायचं. तर पाणी अजिबात बाहेर येत नाही, एक थेंबही येत नाही. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर ही ट्रिक तुम्हाला सांगायची होती मला आपल्या कुकरच्या झाकणाची. त्यामध्ये एक चमचा तेल सोडायचं आणि नंतर मग आपल्याला झाकण लावून घ्यायचं. तर मसाले भाताचं कुकर लावून घेतलं मी आणि आता इथं इडली बनवणार आहे. तर इडलीचं सकाळीच भिजत घातलं होतं. तर चला म्हणलं आता बरेच दिवस झाले इडली बनवली नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं चला उद्या इडली बनवूया मुलांसाठी नाश्त्याला. मुलांसाठी काय आपल्यासाठी सगळ्यांसाठीच. तर आता इथं पटकन वाटून घेते, तोपर्यंत म्हणलं आपली खिचडी तयार होईल, नंतर मग मुलांना खायला देईल. इथं पटकन असं हे आता उडदाची डाळ, तांदूळ आणि पोहे, असे पोहे ना मी आत्ता म्हणजे वाटण्याच्या अगोदर एक 5 मिनिटांनं पाण्यात टाकले होते. तर अशा प्रकारे पूर्ण सगळं वाटून घेतलं. आणि आता उन्हाळ्याचा दिवस असल्यानं ना तर इडलीचं पीठ ना खूप छान असं फुगतं आणि आंबट म्हणजे आंबूस पण होतं. पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर ना, हिवाळा आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पीठ काही भिजतच नाही, काय माहिती उन्हामुळे नाही कशामुळे.